हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Logistics. Logisticsचा मराठीत अर्थ सैन्याची हालचाल करणे, तळ ठोकणे, शस्त्रे इत्यादीचा पुरवठा करणे इत्यादी बाबतचे शास्त्र, युद्धतंत्रशास्त्र किंवा व्यूहशास्त्र होत आहे. Logisticsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The logistics of a vaccination campaign are difficult to manage. दुसरा वाक्य आहे, He is the general manager of a logistics company. तिसरा वाक्य आहे, The logistics of organizing a journey around India are complicated. चौथा वाक्य आहे, He was a member of a logistics team rather than a combat unit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.